बघा, ब- जे म्हणतो ना आपण की एक, दोन किंवा तीन नाही, जे इथं आले, या फॅमिलीमध्ये आले, त्यांना जे काही प्रॉब्लेम्स, डिसऑर्डर्स होते अनहेल्दी लाईफस्टाईलमुळं, ते इथे बरे झालेले आहेत. जसं निलिमा मॅमना पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, जीवनशैली चेंज केली, वजन कमी केलं, पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, बरोबर? प्रॉपर न्यूट्रिशन घेतलं, प्रॉपर डाएट फॉलो केला, वर्कआउट केलं आणि एक लाईफस्टाईल म्हणजे योग्य जीवनशैली जगतायत आणि पीसीओडी किंवा बाकीच्या डिसऑर्डर मधून त्या झाल्या. अजून कोण आहे? यस, ईश्वरी मॅडम आहेत बघा. ईश्वरी मॅम, यस, तुम्हाला सुद्धा पीसीओडीचा प्रॉब्लेम होता?
Yes sir. Sir, पण आता तुम्ही जो प्रॉब्लेम सांगितला पीसीओडी मध्ये जास्त तर लेडीजचं वजन वाढतं किंवा मग त्यांना पिरियड्स असं म्हटलं तर दोन तीन महिन्यात येतात.
yes
तर माझा तसा प्रॉब्लेम नव्हता, तर मला असा प्रॉब्लेम होता की मला महिन्यातनं दोन टाइम पिरियड्स यायचे, ते पण पंधरा दिवसाच्या आतच असा प्रॉब्लेम होता. आणि पिरियड्समध्ये मला म्हणजे खूप ब्लिडिंग व्हायचं. अं, तर आता माझं एकदम रेग्युलर झालेलं आहे. महिन्यातनं एक टाइम पिरियडची माझी सायकल पूर्ण रेग्युलर आहे आता, आपलं फक्त वुमन चॉईसमुळे.
Yes, great. बाकी न्यूट्रिशन काय काय घेता मॅम आपण?
अ, सर सांगू का न्यूट्रिशन? तर फॉर्म्युला वन घेते मी, अलो कॉन्सन्ट्रेट अप फ्रेश, आणि फॉर्म्युला टू मध्ये आपला मल्टीव्हिटॅमिन, सेल ॲक्टिवेटर, सेल्युलर, अजून ॲक्टिवेटेड फायबर, हर्बल कंट्रोल, परत त्रिफळा, इम्युन हेल्थ, परत ॲक्युलर डिफेन्स पण घेते मी. अजून काय घेते सर?
ग्रेट.
हा, कॅल्शियम पण घेते. हा, येस.
कारण हे कारण काय माहितीये का मॅडम, ह्या खूप मोठ्या आजारातून बाहेर पडलेल्या आहेत. त्या दिवसातून चार वेळा इन्सुलिन घ्यायच्या आणि वयाच्या नऊ वर्षापासून, बरोबर ना मॅम? वयाच्या नऊ वर्षानंतर अठरा किती एकवीस वर्षापर्यंत, वयाच्या नऊ पासून तर एकवीस वर्षापर्यंत दिवसातून चार वेळा इन्सुलिन घ्यायच्या आणि त्यातून त्या मुक्त झाल्या, म्हणून एवढे सगळे न्यूट्रिशन इंटेक करतात.
Yes. Yes sir.
येस, क्लॅपिंग करा मॅमच्या रिझल्टसाठी. येस, सर्वांनी. येस येस मॅम, आपल्याला काय इश्यू? येस, अनम्यूट करा. हँड रेज केला होता आपण. राठोड मॅडम, येस, अनम्यूट केला होता, काही बोलायचं आहे की आपल्याला काही असं म्हणजे जे आपण बोलत होतो आता पीसीओडी किंवा पीसीओएसचा प्रॉब्लेम आहे नाही?
Hello sir.
Yes ma'am, बोला.
सर, मला पण प्रॉब्लेम आहे सर, पिरियड्सचाच प्रॉब्लेम आहे सर.
येस, पीसीओडी पिरियड्सचा, इरेग्युलर पिरियड्स आहेत, बरोबर? येस, नक्कीच.
नाही सर,
हा बोला.
मंथली येते सर, पण अ, खूप कमी येते सर.
Yes, okay. आपले कोच कोण आहेत मॅडम?
हा, Rinku madam.
Yes, Rinku madam सोबत एकदा चर्चा करा व्यवस्थित, ठीक आहे. रिंकू मॅडम सोबत मी पण बोलतो आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे जे आहे ते एकदम व्यवस्थित तुम्ही काय रुटीन आहे, काय करता, कशा पद्धतीचं तुमचं खानपान आहे, तुमचं रुटीन काय आहे ते तुमचा ऑनलाईन पद्धतीने जो रिपोर्ट काढला असेल त्या रिपोर्टच्या आधारावर आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहे त्याच्या आधारावर तुम्हाला प्रॉपर डाएट प्लॅन देतील त्या.
हो सर. हम्म.
ओके, आणि प्रॉपर न्यूट्रिशन जे तुम्हाला लागतं ते बोलून घ्या एकदा मॅडम सोबत. ओके, आणि बिंदास्त राहा, शंभर टक्क्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात.
हो सर.
ओके, येस, भाग्यश्री दुर्गे मॅम जवळ जाऊया आपण. येस येस मॅम, काय प्रॉब्लेम होता आपल्याला?
Good morning sir.
Good morning ma'am.
मला पण पीसीओडीचा त्रास होतो सर. वुमन चॉईस घेतल्यावर सॉल्व्ह झालेला आहे सर. मला मंथली मध्ये आठ दहा दिवस पोट दुखत होतं सर. म्हणताना ते आपलं एमसीचा जर पिरियडचा जर टाइम आला सर, आठ दिवस मी झोपूनच राहत होते. मला जमीन पण जागा देत नव्हतं, इतकं पोट दुखत होतं सर.
येस, सो तुम्हाला काय वाटतं, हा जो काही प्रॉब्लेम होता हा वाढत्या वजनामुळे होता की बाकी काही कारण तुमची अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे होता?
सर माझं वाढतं वजन मुळेच होतं वाटतं सर मला.
येस, आणि वाढतं वजन चुकीच्या जीवनशैलीमुळे वाढतं, बरोबर ना? खानपानाच्या सवयी, व्यायाम नाही, अवेळी झोप, बरोबर. सो thank you ma'am, खूप छान.
चिडचिडपणा पण.
आता आता ओके आहे मॅडम?
हो सर, तेव्हा चिडचिडपणा जास्त होत होता सर मला, आता काही नाही सर.
येस, सर्व पीसीओडी रिझल्टसाठी डिस्क्लेमर देतो, हे फक्त आणि फक्त जीवनशैली चेंज केल्यामुळे झालेलं आहे. ओके,
हो सर.
येस, फक्त आणि फक्त जीवनशैली चेंज केली, व्यायाम, प्रॉपर आहार, न्यूट्रिशन, ओके, या तीन चार गोष्टी ऍड केल्या तर एवढ्या सगळ्या आजारातून एवढ्या सगळ्या महिला, अजून भरपूर हँड रेज आहे पण मग वेळ वेळेचं बंधन असल्यामुळे आपण जास्त बोलू शकत नाही. सो सर्व महिलांसाठी क्लॅपिंग करायचे ज्या आज पीसीओडी सारख्या अतिशय घातक म्हणता येईल, कारण पीसीओडी असा प्रॉब्लेम आहे प्रेग्नन्सी कन्सीव्ह व्हायला सुद्धा अडचणी देतात, बरोबर बोलतोय मी सर्व महिला? Yes, okay. So pregnancy conceive न होणं हा एक मोठा पीसीओडी सारखा प्रॉब्लेम असल्यामुळे होतो. सो खरंच एक नारी सबपे भारी हा विषय नेहमी पुढे ठेवायचा आहे. सो महिलांनी आरोग्य घेतलं ना त्यांचं पूर्ण परिवार आरोग्य घेतो. येस, सो त्यामुळं प्रत्येक महिलेला हेच सांगतो की तुम्ही हे घ्या, काय म्हणता, इनिशिएटिव्ह घ्या. तुम्ही इनिशिएटिव्ह घेतलं ना नक्कीच तुमच्या घरातले एक एक सदस्य तुमच्यासोबत व्यायाम करतील. येस, ओके, बहुत बढिया. So thank you so much. Yes Vijay.